मी त्या दिवशी एक चुकीचो निर्णय घेतलंय आणि एका माणसाच्या नादाक लागून karnapishachini ची साधना करूक गेलय. माका वाटला होता की माका ता सगळा गावला तर माका व्हया तर मी करूक शकतय, पण त्या सगळ्याच्या नादात मी कायमचो अपंग झालय. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो एक भयंकर अनुभव बघणार असाव, पण त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण त्यांच्या गोष्टीकडे वळाया. पण त्याआधी तुमका जर आपली मालवणी T-shirt हवी असतील तर Diwali ऑफर चालू असा. खंयची दोन T-shirt घेतलास तर एक T-shirt free तुमका मिळतला. बरीचशी लोकं ऑर्डर देखील करतात, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आजच नागपूरवरसून एक ऑर्डर इली, ते जर व्हिडिओ बघत असतील तर त्यांकासुद्धा खूप मनापासून धन्यवाद. मित्रांनो, चला तर मग आता आपण वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. मी साधारण 24 एक वर्षांचो होतोय. माका कायच कल्पना नाही होती की माझ्या जीवनात अचानक असा काहीतरी घडात. तो जो माझ्या जीवनातलो काळ होतो तो सगळ्यात वाईट काळ ठरलो. एक चूक माका इतकी महागात पडली की त्याचे परिणाम मी अजूनही भोगतोय. तर झाला असा, मी 24व्या वयात इलो होतोय, पण माझ्या हातात असं काय करूक कामत नाही होता आणि जी खंयची कामां मी करूक जायचंय त्या कामात यशच येत नाही होता. काहीतरी भलताच होऊन बसायचा. खूपच हालाकीची परिस्थिती माझी झाली होती. दोन टायमाचं अन्नसुद्धा माका मिळत नाही होता आणि त्याच दरम्यान मी इतको भयंकर चिडचिडो झालो होतोय की माका काय करूचा समजानाय. आणि तेव्हाच माझ्यासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो. मी रात्री रस्त्यावरसून असंच फिरावतोय, माका कांयच सुदरा नाय होता आणि तेवढ्यात एक काळो पोशाख घातलेलो माणूस माझ्या समोरसून माका येताना दिसलो. साधारण रात्रीचे 10:45 11 वाजत इले होते. आजूबाजूक कोण नाय. एवढ्या रात्री त्या माणसाक थंय बघून मी विचारात पडलय की ह्यो माणूस हय करता काया. त्याच्याकडे बघून माका जरा विचित्रच वाटलं. मी पटकन लपलय. बघता बघता तो माणूस थंयसून पुढे निघान गेलो. तसं मी पटकन भायर इलय आणि त्या माणसाचो पाठलाग करूक लागलय. त्या माणसाकडे बघून असं वाटत होतं की ह्यो कोणतरी अघोरी वगैरे असा.
काळो पोशाख, ही मोठीच्या मोठी दाढी आणि गळ्यात हाडांची माळ होती. ता बघून म्हाका लगेचच कळालं की ह्यो कोण साधो सुधो माणूस नाया. म्हणून मी त्या माणसाचो पाठलाग करूक लागलोय. बघता बघता तो माणूस गावच्या स्मशानात शिरलो. जवळजवळ 11:30 वाजत इले होते आणि तेनी थंय कसले तरी विधी करूक सुरुवात केल्यान. मी ता सगळा लांबसून लपान बघत होतय. म्हाका हेची जाणीव नाय होती की तो माणूस साधो सुधो नाया आणि तेका मी असो लांबसून बघतय हेची चांगलीच जाणीव हा. मी आपलो खुळ्यासारखो ता सगळा बघत रावलय आणि तेवढ्यात तो साधना करता करता अचानक माझ्या दिशेन वळालो. जेव्हा त्यांनी म्हाका बघितल्यान तेव्हा मी तर चांगलंच घाबरलोय आणि मागच्या मागे पळाक लागलोय. पण तेवढ्यात तो मागसून मोठ्यान आरडलो. तेचो तो आवाज ऐकान मी जाग्यारच स्तब्ध झालोय. माझे हातपाय थरथर कापाक लागले आणि एका क्षणातच तो थंयसून माझ्या जवळ कसो येवन पोचलो ताच म्हाका कळाला नाय. तो माझ्या जवळ इलो आनी म्हाका म्हणालो, घाबरा नको, मी तुझी मदत करू शकतय. तेची ती वाक्य ऐकान मी ऐकतच रावलय. तो बोललो, तुका खंयच्या कामात यश येत नाया, पण तुजी मी भरभराट करूक शकतय. माझ्याकडे तेवढी ताकद हा. तसा पण माझ्या जीवनात काय उरलात नाही होता आणि त्या क्षणी म्हाका अजून कांयच सुदराक नाय. पण त्या माणसाची ती वाक्य ऐकान म्हाका खूप बरा वाटाक लागला. ह्या माणसाकडे इतकी ताकद आसात तर तो नक्कीच माझा काहीतरी भला करूक शकता. म्हणून मी म्हणालोय, काय करतलास तुम्ही? तसं तो म्हणालो, तुका karnapishachini माहिता काय? तिची जर तू साधना केलं आणि तिका जर तू वश केलं तर ती तुझा सगळा काम ऐकतली, वाटेतले सगळे अडथळे दूर होतले, चिक्कार पैसो गावतलो. ता सगळं ऐकान मी तर एकदम भाबावूनच गेलोय. मी तेंका म्हणालोय, पण म्हाका काय करूचा लागतला? त्यावर तेनी म्हाका एक गोष्ट सांगितल्यानी. ते म्हणाले, ही karnapishachini साधी नाया. जर तू जिंकलं तर आयुष्यभर सुखी होतलं, पण ह्याच्यात तुका अपयश इला तर तुका ह्याचे मोठे परिणाम भोगूचे लागतले. पण मी तुका ह्या काय आनी कसा करूचा ह्याची मात्र माहिती मी तुका देवक शकतय. म्हाका वाटतं तू ह्या करशील. त्या माणसाची ती वाक्य ऐकान मी जास्त विचार करूक नाय. तसं पण म्हाका खंयची कामां गावत नाय होती. जर मी तिका वश केलंय तर सगळं आयुष्यात बदलून जायत ह्या विचारान मी लगेचच तेका होकार दिलय. मग त्या माणसान म्हाका सांगितल्यान की गावच्या मागे एक मोठो डोंगर आसा आनी त्या डोंगराच्या पलीकडे एक जागा हा, थंय ती karnapishachini रावता.
आणि आजची रात्र ह्या सगळा करूसाठी एकदम योग्य असा. अमावास्येचो पारो लागलो आणि ह्या क्षणी जर तू थंय जाऊन साधना केलं आणि रात्रभर टिकलं तर तुझं काम झाला. ती कानात काहीतरी फुसफुसतली, पण तुका स्थिर रावाचा असा. मन अजिबात हलाक देवचा नाया. आणि मी तुका एक मंत्र देतय, तो सतत तुका मनाचो असा. जर तू ह्या केलं तर तुका यश नक्की मिळतला. ता सगळं ऐकून मी लगेचच तयार झालंय. तसं मी लहानपणापासून धीरिष्टच होतंय, माका अशा गोष्टींची जास्त भीती वाटायची नाही. पण माका तेव्हा karnapishachini कोण, तिच्यात किती ताकद असता आणि तिच्या जर तावडीत गावला तर त्याचो काय मोठो परिणाम होऊ शकता ह्याची अजिबात कल्पना नाही होती. मी आपलो काही एक विचार न करता ता सगळा करूक तयार झालंय. बघता बघता त्या माणसान स्मशानात मांडलेला सगळा साहित्य गोळा केल्यान आणि तो माका घेवन मागच्या त्या डोंगरावर जावंक लागलो. आमी तो डोंगर पुरो चडलो आनी थंयसून खाली उतराक लागलो. ह्या आदी गांवांतलो खंयचोच माणूस ह्या दिशेन येवंक नाय होतो, पण त्या अघोऱ्याक मात्र तो रस्तो चांगलोच माहिती होतो. एकदम पायाखालचोच रस्तो असल्यासारखो तेणी म्हाका तो डोंगर चडोवन खाली उतरवल्यान आनी डोंगराच्या पलीकडे खाली उतरल्यानंतर थंय एक मोठी जुनाट विहीर होती. घनदाट जंगल आणि त्या जंगलाच्या मधोमध ती ओसाड पडलेली विहीर होती. आजूबाजू काटे कुटे वाढले होते, पण त्या सगळ्यासून वाट काढत आम्ही त्या विहिरीकडे येऊन पोचलो आणि तीच जागा होती karnapishachiniची. थंय पोचल्यानंतर त्या अघोऱ्यान म्हाका सांगितल्यान की ह्या ठिकाणी बसानच तुका ही साधना करूची आसा आनी तेणी म्हाका एक मंत्र दिल्यान. तो मंत्र म्हाका थंय म्हणाचो होतो आनी एकदम डोळे बंद करून सकाळ होईपर्यंत थंय थांबाचो होता. मी लगेचच एक चांगली जागा बघितलंय आणि मांडी घालून खाली बसलंय. तवसर त्या अघोऱ्यान सगळी मांडणी वगैरे केल्यान, आग पेटवल्यान आणि त्यानंतर तो माका म्हणालो, तू लगेचच आता सुरुवात कर, त्या karnapishachiniचो येवचो वेळ झालो हा. तशें मी ते मंत्र उच्चार करूक घेतलंय आणि डोळे घट्ट मिटलंय. तशी आजूबाजूक स्मशान शांतता पसरली. तो अघोरी कांयच बोलत नाही होतो. त्या अंधारी वातावरणात माझ्या फक्त मंत्र उच्चारांचो आवाज घुमत होतो.
ओम ह्रीं श्रीं मंत्रमानिंदमा.
आणि जसे मी मंत्र मनात घेतलंय तसा थंयचं वातावरण काय ते एकदम बदलाकत लागला. अचानक संपूर्ण गारवो पसारलो. झाडा झुडपा मोठमोठ्यान हालाक लागली. माका कळालं की हय काहीतरी विचित्र घडतं. पण तो अघोरी म्हणालो होतो की कायव झाला तरी डोळे उघडायचे नाय आणि मंत्र थांबवायचो नाय. म्हणून मी आपलो सतत तो मंत्र म्हणत होतोय. बघता बघता माझ्या कानी एका बाईचो आवाज पडाक लागलो. ती बाई काहीतरी फुसफुसत होती.
जसो तो आवाज माझ्या कानी पडता तसे माझ्या काळजाचे ठोकेच चुकले. माका वाटला नाही होतं की असं काय घडात, पण ते खरोखर ता घडाक लागला होता. माझे हातपाय थरथर कापाक लागले, पण तरीसुद्धा मी धीर करून तो मंत्र म्हणतच होतय. बघता बघता माका पायांचे आवाज येऊक लागले. कोणतरी चलत चलत माझ्या जवळ येत होता आणि तो कानात पुटपुटण्याचा आवाज सुद्धा वाढाक लागलो होतो. माका कळाला की ही karnapishachiniच असा आणि ती माझ्या जवळ इली हा. पण आता करायचं काय? आता ही काय करतली? माका पुढे काय करूचा कायच त्यांनी सांगाक नाही होता. बघता बघता ती karnapishachini माझ्या एकदम जवळ इली. तिच्या श्वासाचो आवाज सुद्धा माका स्पष्ट ऐकाक येत होतो. मी इतको घाबरलोय की संपूर्ण घामान मी भिजलोय आणि कदाचित त्यावरनं त्या karnapishachini कळालं की आतून मी घाबरलोय, ज्यामुळे तिने आपलं रंग दाखवूक सुरुवात केल्यान ती मोठमोठ्यान हसाक लागली आणि तिचो तो आवाज ऐकान माझे अखेरीस डोळे उघडले. खरा तर माका डोळे उघडीचे नाय होते, पण थंयचा ता वातावरण आणि त्या बाईचो आवाज ऐकान माका सहनच झाला नाय. मी डोळे उघडलय आणि डोळे उघडता क्षणी माका समोर जा काय दृश्य दिसला ता दृश्य बघून माझ्या तर पायाखालची जमीनच सराकली. संपूर्ण नग्न अवस्थेत एक बाई माझ्या समोर उभी होती. लाल भडक डोळे, लांब लचक केस आणि संपूर्ण शरीर लाल रक्तान माखल्यासारख्या होता. ता बघूनच माका कळालं की ही karnapishachini असा आणि जो कोण व्यक्ती तिका बघता तो जिवंत कधीच जायत नाय. माका कळान चुकलं की मी खूप मोठी चूक करून बसलोय. त्या अघोराच्या नादाक लागान मी जीवनातली सगळ्यात मोठी चूक केलंय. त्यानंतर काय घडणार होता याची माका कायच कल्पना नाही होती. बघता बघता ती माझ्या एकदम जवळ इली. तिने माझ्या डोक्यावरसून हात फिरवल्यान आणि माझ्या छातीवर हात ठेवून ती कसले तरी मंत्र पुटपुटाक लागली आणि जसा ती ह्या सगळा करता तसं माझा संपूर्ण शरीर जळाक लागला. मी मोठ्यान आरडलोय, पण माका काय केल्या जागेवरसून हलाकच जमत नाही होता. संपूर्ण शरीर सुन्न पडाक लागला आणि बघता बघता माझ्या शरीरावरचो ताबो सुटाक लागलो. माझे पाय पूर्णपणे कामासूनच गेले होते. हालचाल अजिबातच होत नाही होती. माका तेव्हा कळान चुकलं की आता मी जिवंत काय रावाक शकत नाही. बघता बघता तिने आपले मंत्र मनान संपवल्यान आणि त्यानंतर माझ्या शरीरातली अर्धी ताकदच निघान गेली आणि मी थंयच बेशुद्ध झालंय. जेव्हा माका जाग इली तेव्हा सकाळ झाली होती, पण मी अशा ठिकाणी होतोय ज्या ठिकाणाची माका अजिबात माहिती नाही. पूर्ण अंधारी भाग होतो. उजेड फक्त वायसो बाहेरसून येताना दिसा, पण माझा शरीर पूर्णपणे सुन्न पडला होता. माका अजिबात हलाकच जमानाय. म्हणजे त्या karnapishachiniन माका पूर्णपणे थंय बांधून ठेवल्या नव्हता. आता करायचं काय, ह्या सगळ्यासून बाहेर पडायचं कसं, कायच माका कळानाय. एक गोष्ट माका कळाली होती ती म्हणजे त्या karnapishachiniन उलटो माझ्यावरच वश केलेलो असा. आता ही माझ्या शरीराचो वापर करतली आनी म्हाका संपवून टाकतली. कित्येक दिवस मी त्या ठिकाणी अडकनच होतय. दर दिवशी रात्री ती माझ्याकडे ये आणि छातीर हात ठेवन कसले तरी मंत्र उच्चार करी. त्यानंतर म्हाका कांयच आठवायचं नाय. मी पूर्णपणे तिच्या वशमध्ये गेलो होतय. म्हाका मरणाचा दार दिसत होता, पण अचानक असो काय एक प्रकार घडलो ज्याचो मी स्वप्नात देखील विचार करूंक नाय होतय. एक दिवशी अचानक रात्री एक वेगळीच बाई त्या ठिकाणी इली. तिच्या गळ्यात तुळशीची माळ होती आणि जशी ती आतमध्ये पाऊल ठेवता तसा थंयचं वातावरण एकदम बदलानच गेला. माझ्या अंगातली ताकद थोडी थोडी परत येऊक लागली. बघता बघता ती बाई समोर इली आनी म्हाका म्हणाली की तू जी ही चूक केलं ती चूक साधी सुधी नाया. तू स्वतःच्याच पायार कुऱ्हाड मारू केलं होतं. ही karnapishachini साधी सुधी नाया. ती तुका आता लवकरच संपवतली, तुझ्या शरीरावर ताबो मिळवतली आणि त्यानंतर तू विचार देखील करूक शकत नाही असा काहीसा ती करूक शकता. इतकी वर्ष मी सुद्धा ह्या सहन करत इलो होतय. हिने म्हाका सुद्धा अडकवल्या नव्हता आणि इतकी वर्षां ती माझो छळ करत होती. पण अखेरीस मी तिच्या तावडीसून सुटलय. माझ्या हाती एक मंत्र लागलो जो तिका आपल्यापासून लांब ठेवूक शकता. मी तुका एक मंत्र सांगतय, तो मंत्र तू उच्चारण कर, ती तुझ्या जवळ देखील येऊक शकत नाही. आणि त्यानंतर तुका हयसून भायर पडायचा असा कसा तेची वाट तुका शोधूची लागतली. मी तुका एवढीच मदत करूक शकतय. जा, निघान जा हयसून. तिच्यासोबत थांबा नको, नाहीतर ती तुका पूर्णपणे संपवून टाकतली. त्यानंतर त्या बाईन म्हाका एक मंत्र सांगितल्यान. तो मंत्र मी नीट लक्षात ठेवलंय आणि बघता बघता ती बाई खंय ती काळोखात नाहीशीच झाली. ती कोण होती, थंय कशा केली, तिने म्हाका मदत कशाक केल्यान याची म्हाका कांयच कल्पना नाय. पण म्हणतात ना, कधी कधी माणसाचं नशीब चांगलं असतं, गेल्या जन्माचं पुण्य कधी कधी कामी येतं. तसंच काहीसो प्रकार असावं. ती बाईसुद्धा तिच्या तावडीत सापडली होती, पण तिने इतक्या वर्षांनी बाहेर पडायचो मार्ग शोधल्यान आणि जाता जाता तिने माझी मदत देखील केल्यान, कारण तिका माहिती होता की मी जर तिच्या तावडीत सापडलंय तर ती तिच्यासारखंच माझं देखील हाल करणार होती. म्हणून मग त्या बाईन सांगितल्याप्रमाणे मी ते मंत्र म्हणाक लागलंय आणि जेव्हापासून ता मी सुरू केलंय तेव्हापासून ती दर रात्री माझ्याकडे यायची, ता येवचा बंद झाली आणि हळूहळू माझ्या शरीरात ताकदसुद्धा निर्माण होऊक लागली होती. पुढचे 1-2 दिवस मी ते मंत्र उच्चार तसेच चालू ठेवलं होतं. मी झोपाक देखील नाही, कारण त्याच्यात अजिबात खंड पडाक देवचो नाही होतो. आणि त्या बाईन सांगितलेल्यान की एकच शेवटची संधी असा, ती गमावू नको. माका पुढचं जीवन जगाचं होतं. मी एक खूप मोठी चूक करून बसलेलो आहे, पण त्या चुकीसून माका बाहेर पडायचं होता. म्हणून मी असलेलो नसलेलो सगळं दम लावलंय आणि ते मंत्र उच्चार चालू ठेवलंय. आणि बघता बघता माझ्या शरीरात इतकी ताकद दिली की मी थंयसून उठान चलाक शकत होतोय. जसं मी चलाक लागलंय तसं मी थंयसून बाहेर पडलंय. अखेरीस माका जंगल गावला. त्या जंगलासून ज्या ठिकाणी वाट गावात त्या दिशेन पळाक लागलंय. माझ्या शरीरात ताकद नाही होती, पाय पूर्णपणे थकान गेले होते. तरी देखील मी इतको घाबरलेलो आहे की मी त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊक नाही. जवळजवळ संपूर्ण दिवस त्या जंगलासून मी पळत होतोय. रात्र होच्या आत माका कायव करून हैसून बाहेर पडायचा होता. आणि अखेरीस संध्याकाळी 6:30 वाजता माका त्या जंगलासून बाहेर पडायचो रस्तो गावलो. आणि जसो तो रस्तो गावता तेव्हा माझ्या थोडं जीवात जीव इलो, पण थंय पोचेपर्यंत माझे पाय पूर्णपणे संपानच गेले होते. मी अक्षरशः थंय जाऊन कोसळलोय. त्यानंतर माझा काय झाला माका नाही माहिती. मी बेशुद्धच झालोय. जेव्हा माका शुद्ध इली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होतोय. थंय बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत काही माणसांनी माका बघितल्यानी आणि त्या हॉस्पिटलमध्ये माका घेऊन इले. थंय जेव्हा माका शुद्ध इली तेव्हा माका डॉक्टर म्हणाले की तुझे दोनवले पाय पूर्णपणे निकामी झाले आहेत, तू आता चलाक शकत नाही. ता ऐकान माका जबरदस्त धक्को बसलो. मी पूर्णपणे अपंगच झालो होतोय. पण म्हणतात ना, आपल्या चुकीची शिक्षा ही आपल्याक भोगोचीच लागता. त्या अघोराच्या नादाक लागान मी karnapishachiniक वश करूक निघालो होतोय, जी साधी सुधी गोष्ट नाही होती. पण माका एकाच गोष्टीचो आनंद होता की जरी पाय माझे अधू झाले तरी जीव मात्र माझो वाचलो, नाहीतर थंयसून बाहेर येणं जवळजवळ अशक्यच होता. ह्या घटनेमुळे माका कायमचं अधूपण इला, पण जीवनात माका चांगलो धडो गावलो होतो.
अशा चुकीच्या मार्गान जाणं म्हणजे जीवाशी खेळ असा ह्याची माका जाणीव झाली होती. पण त्या सगळ्याचो परिणाम मात्र चांगलो झालो. मी घराकडेच बसान सिलाई काम करूक लागलय, टोपले वगैरे विणूक लागलय आणि ते सगळे विकून चांगले पैसेसुद्धा गावाक लागले. चलाक येत नसल्यामुळे लोक स्वतःहूनच माझ्या घराकडसून तर सामान घेऊन जायची. तेव्हापासून मी हळूहळू चांगलो मार्गाक लागलय. पण ह्यो जीवनातले अनुभव मात्र म्हाका एक चांगलो धडो शिकोवन गेलो आणि ती रात्र, ते सगळे दिवस, तो काळ माझ्या कायम लक्षात रावतलो ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ह्यो अनुभव आवडलो असत तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशे गोष्टी आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब देखील करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.